आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. कृषी कर्जासाठी शेतकऱ्यांना सिबिलची अट न घालता कर्जपुरवठा करण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बँकांना दिले. ते काल मुंबईत राज्यस्तरीय बँकर्स समितीच्या 167व्या बैठकीत बोलत होते. यावेळी राज्याच्या 2025-26 या वित्तीय वर्षाचा 44,76,804 कोटी रुपयांचा पतपुरवठा आराखडाही मंजूर करण्यात आला. यंदा चांगला पावसाळा होईल असा हवामान विभागाचा अंदाज आहे. त्यामुळे खरीप पिकासाठी शेतकऱ्यांना शासनामार्फत आवश्यक ती मदत दिली जाईल, अशी ग्वाही कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिली आहे. ते काल नाशिक जिल्ह्यात खरीप हंगामपूर्व बैठकीत बोलत होते. खरीप पिकासाठी राष्ट्रीयकृत बँकांनी शेतकऱ्यांना जास्तीत जास्त कर्ज द्यावं, असं आवाहन त्यांनी केलं. खताच्या लिंकिंगबाबत कायदा करणार असल्याचं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटलंय. बीड इथं काल खरीप हंगामपूर्व आढावा बैठकीनंतर ते वार्ताहरांशी बोलत होते. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते छगन भुजबळ यांचा आज राज्य मंत्रिमंडळात समावेश करण्यात आला. आज सकाळी राजभवनात मान्यवरांच्या उपस्थितीत त्यांचा शपथविधी संपन्न झाला. भुजबळ यांच्याकडे अन्न आणि सार्वजनिक वितरण विभागाचा कार्यभार सोपवण्याची शक्यता आहे. दरम्यान, आमदार आशिष देशमुख, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी त्यांचं अभिनंदन केलंय. आज सकाळी 11 वाजता राज्य मंत्रिमंडळाची बैठक देखील आयोजण्यात आली आहे. पहिल्या खेलो इंडिया किनारी क्रीडा स्पर्धांचं उद्घाटन केंद्रीय मंत्री मनसुख मांडवीय यांच्या हस्ते करण्यात आलं. दीवमधल्या घोकाला किनाऱ्यावर झालेल्या नेत्रदीपक उद्घाटन सोहळ्यात पारंपरिक नृत्यप्रकारांचं देखील सादरीकरण करण्यात आलं. येत्या 2047 पर्यंत भारत क्रीडा क्षेत्रातली महासत्ता होण्यास कटिबद्ध असल्याचं मांडवीय यांनी उद्घाटनाच्या वेळी बोलताना सांगितलं. खेलो इंडिया बीच गेम्स हा देशाच्या क्रीडा इतिहासातील एक महत्त्वाचा क्षण असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. आयपीएल क्रिकेट स्पर्धेत लखनौ सुपर जायंट्स संघ प्ले ऑफच्या शर्यतीतून बाहेर पडला आहे. सनरायझर्स हैदराबाद संघानं लखनौच्या संघावर काल 6 गडी राखून विजय मिळवला. आज चेन्नई सुपर किंग्स संघाचा सामना राजस्थान रॉयल्ससोबत होणार आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र 11 वाजून 58 मिनिटांनी ऐकता येईल.